नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Board परीक्षेसाठी इंग्रजी या फ्री क्लासेसमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, Board परीक्षेसाठी इंग्रजी विषय कशा पद्धतीने अभ्यासायचा या विषयाच्या संदर्भातले आपण एक फ्री क्लासेस सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये दहावी बारावी Board परीक्षा असतील किंवा तुमच्या इतर स्पर्धा परीक्षा असतील, त्यामध्येही तुम्हाला या विषयाची जी तयारी करायची असते ती कशा पद्धतीने करता येऊ शकते याचा विचार या क्लासेसमध्ये करण्यात आलेला आहे. नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये या परीक्षांमध्ये देखील याचा फायदा होईल. तर परीक्षेसाठी इंग्रजी हा जो आपण घटक सुरू केला त्या काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर यापूर्वीचे देखील व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कन्सेप्ट कळत जातील, माहिती होत जाईल आणि व्यवस्थित पुढच्या जी काही माहिती आहे त्या देखील व्यवस्थित समजतील. एखादी भाषा जर तुम्हाला शिकायची असेल तर ती शिकण्याच्या अनेक मेथड्स आहेत, त्या सगळ्यांचा कंबाईन वापर होणं गरजेचं आहे, तर तुम्हाला ती भाषा लवकर समजते. जसं इंग्रजी भाषा शिकायची असेल तर तुम्हाला ती वाचावी लागेल, ऐकावी लागेल, बोलावी लागेल, लिहावी लागेल, पाहावी लागेल, ह्या सगळ्या क्रिया कराव्या लागतील तेव्हा तुम्हाला एखादी भाषा समजते. पण आपल्याला पूर्ण भाषेचं नॉलेज घेण्याची काही गरज नाही आहे. आपण फक्त परीक्षेसाठी इंग्रजी असं म्हणतोय ना, तर परीक्षेसाठीच फक्त जर अभ्यासायची म्हटलं तर त्यामध्ये काही ठराविक गोष्टींचाच विचार आपल्याला करता येऊ येऊ शकतो. जसं मी सांगितलं की परीक्षेमध्ये तुम्हाला वाचता येणं आणि लिहिणं ह्या दोन क्रियांचा फार महत्त्वाचा पार्ट आहे, रोल आहे. ह्या क्रिया प्रामुख्याने तुम्हाला करता येणं गरजेचं आहे, कारण जी प्रश्नपत्रिका तुमच्या समोर येते ती वाचून समजून घेता आली पाहिजे काय प्रश्न आहे, आणि दुसरं वाचलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहावं लागतं, म्हणजे लिहिण्याची एक क्रिया आहे. तर यामध्ये मी सांगितलं वाचण्याची क्रिया तुमची फार कमी विचारात घ्यावी लागेल आपल्याला, त्याच्यावरती कमी भर द्यावा लागेल, पण लिहिण्यावरती मात्र शंभर टक्के भर द्यावा लागेल. कारण वाचणं हे आपण प्रश्नपत्रिका येण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी माहीत असतात की कोणता प्रश्न आहे, त्यामध्ये कोणते प्रश्न विचारले जातात, कसे प्रश्न विचारले जातात, हे वर्षभर शिकवलेलं असतं. त्यामुळं फार काही वाचल्यावरतीच तुम्हाला प्रश्न कळेल असं काही नाही. तो प्रश्न काय असेल याचा अंदाज तुम्हाला आधीच असतो. त्यामुळे वाचण्याची क्रिया मी पन्नास टक्के पकडली होती आणि लिहिण्याची क्रिया जी आहे ती शंभर टक्के, कारण तुम्हाला ते प्रत्येक गोष्ट लिहायचीच आहे तरच त्याचे मार्क तुम्हाला मिळतात. वाचलेलं समजले की नाही, वाचले की नाही हे कोणी चेक करत नाही, त्याचे मार्क नसतातच आपल्याला मुळात. म्हणून वाचण्याची क्रिया आपण फार त्याच्यावरती फोकस न करता लिहिण्याच्या गोष्टीवरती फोकस करत होतो. तर ही लिहिण्याची क्रिया जी विचारात घेतली जाणार आहे ना, ती पण कशा पद्धतीने विचारात घ्यायची, तर याचं एक थोडंसं ओव्हरव्ह्यू आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता.
वाक्यातले ते जे उत्तर आहे ते योग्य फॉर्मॅटमध्ये लिहावं लागतं. म्हणजे हा घटक इथंच लिहिला गेला पाहिजे, हा घटक सुरू करताना पॅरेग्राफ करून लिहिला पाहिजे, हा घटक इथं वाक्याच्या शेवटी लिहिला पाहिजे. हे एक फॉर्मॅट ठरलेलं आहे, ही लिहिण्याची मेथड तुम्हाला जमली पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षेमध्ये होईल. एक आणि हे वाक्य कशीही कुठेही लिहून मार्क मिळणार नाहीत, तर ते ठराविक ठिकाणीच लिहावे लागतील. ह्या लिहिण्याच्या क्रियेमध्ये पण आपल्याला दोन गोष्टी समजल्या की इथं फॉर्मॅट फार महत्त्वाचे आहेत, त्या फॉर्मॅटमध्येच व्यवस्थित तुम्हाला वाक्य जे तयार केले ते मांडावं लागतं आणि वाक्य तयार पण करता आली पाहिजे. तर यासाठी आपण सुरुवात करणार आहोत ह्या क्लासमध्ये स्ट्रक्चर कसं बनवायचं किंवा वाक्य कशी बनवायची याच्यापासून सुरुवात करावी लागेल. कारण जो फॉर्मॅट आहे ना, तो फॉर्मॅट आपण नंतर शिकून घेऊ शकतो किंवा तो नंतर पाहून ती ही वाक्य जी तयार केलेली आहे ती व्यवस्थित मांडताना एकदा समजून दिलं आणि तुम्ही एकदा समजून घेतलं की ते सहज तुम्हाला जमणार आहे. पण वाक्य बनवायला फार वेळ जातो आपल्याला, म्हणून पहिलं काम काय करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये ही अशी वाक्य बनवता आली पाहिजे. आता इंग्रजीमध्ये जर वाक्य एखादं बनवायचं तर त्यासाठी कशाची गरज आहे, काय माहिती पाहिजे तुम्हाला, कोणत्या गोष्टी माहिती पाहिजे याचा विचार करावा लागेल. ते इंग्रजीतलं कोणतंही वाक्य तुम्ही घेतलं ना तर ते वाक्य वेगवेगळ्या शब्दांनी मिळून ते वाक्य बनतं. जसं ह्या ठिकाणी एवढे सगळे शब्द आहेत आणि सगळ्या शब्दांचं मिळून एक वाक्य बनलेलं आहे. किती शब्द आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. मी इथे इक्वल करून लिहितो नऊ. नऊ शब्द आहे. आता इंग्रजीमध्ये वाक्य जे आहे ते शब्दांनी मिळून बनलं. ह्या वाक्यामध्ये नऊ शब्द आहेत. याचा अर्थ असा आहे का की दुसरं वाक्य मी जे घेतलं तेही नऊ शब्दांनी बनेल किंवा सर्वच्या सर्व वाक्य नऊ शब्दांनी बनतील? नाही होणार. इंग्रजीमध्ये ह्या वाक्यात मात्र आता इथं तीनच शब्द आलेले आहेत. किती शब्द आहेत? तीनच आहेत. तरी हे पूर्ण वाक्य तयार झालेले आहे, I play cricket. अगदी असंच जर आपण आणखी एक तिसरं उदाहरण घेतलं तर या वाक्यामध्ये देखील वेगवेगळे शब्द आहेत आणि हे एकूण पाच शब्द आहेत. किती आहेत? पाच. म्हणजे प्रत्येक वाक्यातले शब्द सारखे असतीलच असं नाही.
सगळ्या वाक्यांमध्ये सारखे शब्द नाही. मग किती शब्दांचं वाक्य असलं पाहिजे यालाही काही प्रमाण नाही. मग आपण वाक्य बनवायची तरी कशी, किती शब्दांची, कशा प्रकारे? तर यासाठी याच्यापेक्षा वेगळा विचार करून ह्या भाषेत वाक्य बनवताना शब्दांची संख्या विचारात घेतली जात नाही. संख्या विचारात घ्यायची का आपल्याला? नाही. संख्या विचारात न घेता संख्येऐवजी आपण तिथं वेगवेगळे शब्दांचे गट विचारात घेऊया. शब्दांचे गट विचारात घेऊयात. आता हे शब्दांचे गट का विचारात घ्यायचे? जेणेकरून हे गट आपण काय करूयात, फिक्स करूयात. कोणतंही वाक्य घेतलं तरी त्या वाक्यात तो गट येईल. अशा पद्धतीने आपण वाक्यांचे काय करणार आहोत, वेगवेगळे गट करणार आहोत. ह्या शब्दांचे गट करणार आहोत. मग त्या गटामध्ये हे शब्द एकत्रित विचारात घेतले की तुमचं वाक्य बनतं. आता हे मी इकडं साईडला तुम्हाला सांगतोय म्हणून हे समजत नसेल, तर ह्याच वाक्यांचे आपण गट कसे होतात ते पाहूया. हे पहिलं वाक्य आहे आपलं, ह्याच्यात आपण पाहिले नऊ शब्द होते. आता शब्दांनी वाक्य विचारात घ्यायचंच नाही, मग गटानुसार घ्यायचं. तर याचे गट मी तयार करतोय, गट मी तयार करतोय. तर माझ्या पद्धतीने ह्या वाक्याचे तीन गट झालेत. हा पहिला गट आहे, हा दुसरा गट आहे आणि हा तिसरा गट आहे. दुसरं वाक्य जर मी विचारात घेतलं तर त्यामध्ये हा पहिला गट आहे, हा दुसरा गट आहे आणि हा तिसरा गट आहे. हेच तिसरं वाक्य आपण मगाशी पाहिलं, याच्यामध्ये पाच शब्द होते, पण गट जर मी केले तर माझ्या दृष्टीने हा एक गट आहे, हा दुसरा गट आहे आणि हा तिसरा गट आहे. आता पहा, या वाक्यात किती गट आले? तीन. या वाक्यात किती गट आले? तीन. आणि या वाक्यात देखील किती गट आहेत? तीन. याचा अर्थ गटानुसार आपण हे शब्द विभागून जर त्याचा ग्रुप बनवला तर तो ग्रुप किती याचे बनतायत आपल्याला? तीन तीन याचे ग्रुप बनलेले आहेत. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न यायला हवा ना की सर तुम्ही हे ग्रुप कसे बनवले, तुम्हाला कसं कळलं की या ग्रुपमध्ये हे दोन एकत्र घ्यायचे आहेत आणि हे बाकीचे सगळे एकत्र घ्यायचे आहेत? इथे तुम्ही सिंगल सिंगल शब्दांना ग्रुप म्हटले, इथं तर एकच शब्द आहे. इथं दोन शब्द घेऊन एक ग्रुप केला, दुसऱ्या शब्दाचा एकट्याच शब्दाचा दुसरा ग्रुप केला, परत दोन शब्दांचा एक ग्रुप केला. असं का? आणि हे करून तुम्ही सगळे तीन सारखे दाखवलेत, पण हा काय प्रकार आहे? तर मित्रांनो, हे जे गट केलेले आहेत, हे जे ग्रुप केलेले आहेत, हे ग्रुप म्हणजे वाक्यातील वेगवेगळे भाग आहेत. वाक्यातील वेगवेगळे काय आहेत? भाग आहेत. त्या भागांचा विचार करून जर आपण वाक्य बनवलं तर आपलं वाक्य बरोबर बनतं आणि अर्थपूर्ण वाक्य बनतं. त्याचबरोबर इथं सं शब्दांची संख्या महत्त्वाची नसते, संख्या महत्त्वाची नाही, संख्यांचा विचार केलेला नाही. तर आपण कसला विचार करायचा वाक्य बनवताना? नेहमी भागांचा किंवा त्या ग्रुपचा. ग्रुप म्हणूया की भाग म्हणूया? ग्रुप म्हणूया. चला, शब्दांचा काय करतो आपण? ग्रुप करतो आणि त्या ग्रुपनुसार वाक त्याचं डिवायडेशन करतो आणि मग सगळ्या वाक्यांमध्ये असे ग्रुप तयार करता येतात. त्या ग्रुपनुसार वाक्य बनवायचं. मग मी जसं आता इथं अंडरलाईन करून हे वाक्याचे ग्रुप सांगितले, अगदी तुम्हालाही हे ग्रुप शिकल्यानंतर तयार करता येतील. याला एक ग्रुप का म्हणायचं, ह्या शब्दाला वेगळा ग्रुप का म्हणायचं, ह्या शब्दांना ग्रुप का म्हणायचं, हे आपल्याला शिकायचं आहे. जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हा तुम्हालाही हे ग्रुप लक्षात येतील आणि जर वाक्य लिहायचं असेल तर अशा ग्रुपनेच ते तयार करून लिहायचं, म्हणजे तुमचं वाक्य बरोबर बनतं, ऑटोमॅटिक बरोबर बनतं त्या ग्रुपच्या नियमाने जर वाक्य बनवत गेलो तर. आणि हे वाक्यही तुम्हाला अशी वेगवेगळ्या ग्रुपमध्ये दिसायला सुरुवात होईल एकदा समजल्यावर. मग त्याचे अर्थही आपल्याला समजतात, हे काय आहे, ह्याचा आणि याचा काय संबंध आहे, याच्यावरून याचा अर्थ काय, म्हणजे एकंदरीत संपूर्ण वाक्यच तुम्हाला अंडरस्टँड होईल हे वेगवेगळे घटक विचारात घेतल्यावर, त्यांची कामं विचारात घेतली. मग असा जर स्टडी केला तर तुमचं जे परीक्षेमध्ये लिहिणे हा भाग होता ना, हा लिहिण्याचा भाग तुमचा बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने ॲक्युरेट येईल आणि ते ॲक्युरेसी तुम्हाला मार्क देऊन जाईल. म्हणजे वाक्य बनवण्याचा जो तुमचा प्रश्न आहे ना, तो या ठिकाणी सॉल्व्ह होईल आणि मग परीक्षेला तुम्हाला वाक्य लिहिताना प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मग हे वाक्य एकदा बनवता आलं की हेच वाक्य तुम्हाला तिथं विचारलेल्या प्रश्नाच्या फॉर्मॅटनुसार जिथं लिहायला सांगितले तिथं त्या त्या पद्धतीने ते लिहून मार्क मिळवता येतील असा आपला उद्देश आहे. त्यामुळे मी म्हटलं की परीक्षेसाठी इंग्रजी असा विचार आपण केलेला आहे आणि त्यानुसार हे सगळे घटक विचारात घेणार आहोत. तर आत्ता हे काही तुम्हाला वाक्य आणि त्याचे गट किंवा आपण जे ग्रुप म्हटलं ते कळलेले नसतील तरी हरकत नाही, आपण अजून त्याला सुरुवातच केली नाही. मी फक्त सांगितलंय की आपल्याला असे ग्रुपनुसार वाक्य बनवायची आणि ते ग्रुप कसे विचारात घ्यायचे, किती ग्रुप आहेत, कोणते आहेत, त्याचा क्रम कसा आहे, हे संपूर्ण माहिती आपण अभ्यासणार आहोत. तर एकंदरीत आपण जर विचार केला तर मी माझ्या पद्धतीने जेव्हा विचार करतो तेव्हा वाक्यात मी पाच ग्रुप तयार करत असतो. जास्तीत जास्त पाच ग्रुप तयार केले जातात. तर प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीने हे ग्रुप वेगवेगळे सांगू शकतो. पण मी जे ग्रुप केलेत त्यामध्ये पहिला ग्रुप मी तयार करतो कर्त्याचा, ज्याला आपण इंग्रजी सब्जेक्ट म्हणतो. दुसरा ग्रुप जो तयार केला जातो तो सहाय्यकारी क्रियापदांचा, हेल्पिंग व्हर्बचा. तिसरा ग्रुप जो आपण करतो तो क्रियापदांचा. त्यानंतर कर्माचा एक ग्रुप आणि उरलेले शब्द किंवा उरलेला भाग वाक्यातला असा एक ग्रुप वाक्यात तयार करता येऊ शकतो. आणि मग मी असं त्या प्रत्येक ग्रुपला क्रमांक देऊ शकतो आणि त्या क्रमांकानुसार वाक्यात हे जे ग्रुप आहेत ते त्यांची जागा बदलून वाक्यरचना इंग्रजीतल्या तयार होतात. येते का लक्षात? मग ह्या वाक्याच्या रचना आपल्याला अभ्यासायच्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि यापूर्वी देखील आपण जे व्हिडिओ तयार केलेले ते कसे वाटले कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यात जे काही आपण व्हिडिओ बनवतोय त्यामध्ये तुमच्या मनामधील प्रश्न आणि त्याचं सोल्युशन त्या व्हिडिओमध्ये घेऊन आपल्याला वाक्य बनवता येतील, व्हिडिओ बनवता येतील आणि परीक्षेसाठी जे इम्पॉर्टंट आहे इंग्रजी ते आपण व्यवस्थित शिकून परीक्षेला सामोरे जाऊया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.